नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववी विषय राज्यशास्त्र यातील दुसरा पाठ भारताच्या परराष्ट्र धोरणाची वाटचाल या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. परंतु स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकन देखील प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. आपल्या चॅनलवरती विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. तर चला तर मग आता स्वाध्यायाला सुरुवात करूया. यातील पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. यामध्ये एक, अणुऊर्जा आयोग स्थापन करण्याचा मुख्य उद्देश रिकामी जागा हा होता. पर्याय आहेत अ लष्करी क्षमता निर्माण करणे, ब अणुचाचणी करणे, क अण्वस्त्रांचा प्रसार रोखणे, ड ऊर्जेची निर्मिती. तर यातील योग्य पर्याय आहे ड ऊर्जेची निर्मिती. दोन, जगातील सर्व राष्ट्रांचे सर्वात महत्त्वाचे उद्दिष्ट रिकामी जागा बनले आहे. पर्याय आहेत अ आण्विक विकास, ब आर्थिक विकास, क अणुचाचणी, ड सुरक्षा व्यवस्था. तर यातील योग्य पर्याय आहे ब आर्थिक विकास. तीन, भारताच्या परराष्ट्र धोरणात प्रामुख्याने खालील बाब महत्त्वाची आहे. पर्याय आहेत अ मुख्य आर्थिक धोरण, ब परस्परावलंबन, क अलिप्ततावाद आणि ड आण्विक विकास. तर यातील योग्य पर्याय आहे ड आण्विक विकास. चार, इसवी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारताने रिकामी जागा या ठिकाणी अणु अणुचाचणी केली. याचे पर्याय आहेत अ श्रीहरिकोटा, ब थुंबा, क पोखरण आणि ड जैतापूर. तर यातील योग्य पर्याय आहे क पोखरण. दुसरा प्रश्न आहे, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. म्हणजे विधान चूक असेल किंवा बरोबर असेल तरीही तुम्हाला कारण द्यायचं आहे. यामध्ये एक, पंडित जवाहरलाल नेहरूंनी भारत चीन संबंध सुधारण्यास मोठे योगदान दिले. तर हे विधान बरोबर आहे, कारण एकोणीसशे चोपन्न साली चीनचे पंतप्रधान व भारताचे प प्रधानमंत्री पंडित नेहरू यांच्या भेटीने हे संबंध अधिक दृढ झाले. दोन, कम्युनिस्ट चीनला युनोचे सदस्य देण्यात यावे अशी मागणी करणाऱ्या देशात भारत आघाडीवर होता. तीन, या दोन नेत्यांमध्ये पंचशील तत्वांच्या आधारे मैत्री करार घडून आला. अशा रीतीने पंडित नेहरूंनी भारत चीन संबंध सुधारण्यासाठी मोठे योगदान दिले.
दोन, अटल बिहारी वाजपेयी यांनी पाकिस्तानसोबत संबंध सुधारण्यास पुढाकार घेतला. तर हे विधान बरोबर आहे, कारण एक, पाकिस्तानचे तत्कालीन प्रधानमंत्री मुशर्रफ यांच्याशी वाजपेयी यांनी दोन्ही राष्ट्रात शांतता निर्माण करण्यासाठी चर्चा केली. दोन, एकोणीसशे नव्याण्णव साली वाजपेयी यांनी शांतता व विकासासाठी लाहोर करार केला. तीन, वाजपेयी यांच्याच प्रयत्नाने लाहोर ते नवी दिल्ली अशी समझोता एक्सप्रेस ही रेल्वे सेवा व सदाए सरहद ही बस सेवा सुरू झाली. तीन, पुढील संकल्पना स्पष्ट करा. त्यामध्ये एक, भारताचे परराष्ट्र धोरण. उत्तर आहे एक, भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हापासून भारताने आपले परराष्ट्र धोरण स्वतंत्रपणे आखण्यास सुरुवात केली. दोन, भारताच्या संविधानातील मार्गदर्शक तत्वांमधील कलम एकावन्ननुसार परराष्ट्र धोरणाची एक व्यापक चौकट स्पष्ट करण्यात आली. तीन, त्यानुसार भारताने आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षिततेच्या जतनाला प्राधान्य द्यावे, आपल्या आंतरराष्ट्रीय समस्या किंवा वाद शांततेच्या मार्गाने सोडवावेत असे स्पष्ट केले आहे. चार, अन्य राष्ट्रांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवणे व आंतरराष्ट्रीय कायद्याचा आदर करणे हेही आपल्या परराष्ट्र धोरणाचे उद्दिष्ट मानले आहे. या चौकटीत भारताचे आतापर्यंतचे परराष्ट्र धोरण विकसित झाले आहे. यामध्ये दोन, राष्ट्रीय हितसंबंध. याचं उत्तर एक, आपल्या राष्ट्रासाठी फायद्याचे आणि योग्य काय आहे याचा विचार करून जेव्हा निर्णय घेतले जातात तेव्हा त्यास आपण राष्ट्रीय हितसंबंधाची जोपासना असे म्हणतो. दोन, राष्ट्रीय हितसंबंध म्हणजे आपल्या देशाचे स्वातंत्र्य व सार्वभौमत्व सुरक्षित ठेवण्यासाठी करायच्या उपाययोजना होय. तीन, आपल्या देशाच्या स्वातंत्र्य, सार्वभौमत्व, अखंडतेचे रक्षण करणे म्हणजे संरक्षण हे सर्वोच्च राष्ट्रीय हित असते. चार, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या राष्ट्राला आपल्या स्वातंत्र्याचे जतन करणे अवघड जाते, म्हणून संरक्षणाखालोखाल आर्थिक विकास हे राष्ट्रीय हित महत्त्वाचे मानले जाते. तीन, जागतिक शांतता. याचं उत्तर एक, जागतिक शांतता हा भारताच्या परराष्ट्र धोरणाचा महत्त्वाचा भाग असल्यामुळे भारत कोणत्याही लष्करी किंवा सैनिकी संघटनात सामील झाला नाही. दोन, जागतिक शांततेच्या उद्देशाने प्रेरित होऊनच भारताने इजिप्त, कोरियास, व्हिएतनाम आणि इंडोचायना तसेच इराण, इराक या देशातील संघर्षात युद्धबंदीसाठी सतत प्रयत्न केले. तीन, आर्थिक विकास घडवून आणण्यासाठी जागतिक शांतता आवश्यक असते. जगातील अर्धविकसित आणि विकसित देशांच्या विकासासाठीही जागतिक शांतता आवश्यक आहे.
पाकिस्तानचा पराभव करणे सोपे असूनही काश्मीर प्रश्न भारताने संयुक्त राष्ट्राकडे नेला आणि पाकिस्तानचा जिंकलेला प्रदेशही परत केला. यावरूनच भारताचे जागतिक शांतता धोरण दिसते. चौथा प्रश्न, अण्वस्त्र सज्जतेमुळे जागतिक शांततेस धोका निर्माण झाला आहे, याविषयी तुम्हाला काय वाटते? उत्तर आहे एक, अमेरिकेने जपानवर टाकलेल्या अणुबॉम्ब नंतर जगाला अण्वस्त्रांच्या विघातक क्षमतेची कल्पना आली. दोन, आज जगात रशिया, फ्रान्स, इंग्लंड, जपान, चीन, उत्तर कोरिया, पाकिस्तान आणि भारत ही राष्ट्र अण्वस्त्र सज्ज आहेत. तीन, अण्वस्त्राच्या वाढीमुळे जगात अनेक ठिकाणी तणाव वाढत आहेत. चार, युद्धसदृश परिस्थिती पुन्हा निर्माण होत आहे, त्यामुळे तिसऱ्या महायुद्धाचा धोका संभवतो आहे. म्हणूनच अण्वस्त्र सज्जतेमुळे जागतिक शांततेस धोका निर्माण झाला आहे असे मला वाटते. पाचवा प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये एक, भारताचे परराष्ट्र धोरण कोणत्या मूल्यांवर आधारित आहे? उत्तर आहे एक, आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षितता यांना प्राधान्य. दोन, आंतरराष्ट्रीय समस्या किंवा वाद शांततेच्या मार्गाने सोडवणे. तीन, अन्य राष्ट्रांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवणे. चार, आंतरराष्ट्रीय कायद्याचा आदर करणे. आणि पाच, मानवी हक्कांबद्दल आदर बाळगून त्यांचे रक्षण करणे. दुसरा प्रश्न, भारत चीन संबंध सुधारण्यास कोणी कोणी योगदान दिले? याचं उत्तर एक, भारताचे पंतप्रधान श्री राजीव गांधी यांनी एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये चीनला भेट दिली. दोन, भारताचे पंतप्रधान श्री नरसिंहराव यांनी इसवी सन एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये चीनला भेट दिली तेव्हा सीमावाद ऐतिहासिक कागदपत्रांच्या आधाराने सोडवावा असे ठरले. तीन, पुढे श्री अटल बिहारी वाजपेयी यांनी भारत चीन या देशातील संबंध सुधारण्यासाठी मोठे योगदान दिले. चार, तसेच जानेवारी दोन हजार एकमध्ये चीनचे माजी पंतप्रधान श्री जियांग तसेच चीनचे राष्ट्राध्यक्ष किमपेंग यांनीही भारताला भेट दिली. या सर्वांनी भारत चीन संबंध सुधारण्यास योगदान दिले.
तिसरा प्रश्न, भारताच्या परराष्ट्र धोरणाची उद्दिष्टे लिहा. याचं उत्तर एक, अन्य देशांशी मैत्रीपूर्ण संबंध जोपासताना आपल्या देशाच्या संरक्षणास बाधा येणार नाही याची काळजी घेणे. दोन, भारताच्या रा आर्थिक विकासासाठी परराष्ट्राबरोबर आर्थिक व व्यापारी संबंध प्रस्थापित करणे. तीन, आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षिततेला प्राधान्य व आंतरराष्ट्रीय कायद्यांचा आदर करणे. चार, भारताच्या एकतेचे व एकात्मतेचे संरक्षण करणे. प्रश्न सहावा, पुढील संकल्पना चित्र तयार करा. यामध्ये परराष्ट्र धोरण निश्चित करणारे घटक कोणकोणते आहेत ते लिहायचे आहेत. तर राजकीय व्यवस्था, अर्थव्यवस्था, प्रशासकीय घटक, देशाचे भौगोलिक स्थान, राजकीय नेतृत्व या घटकांचा यामध्ये समावेश होतो. आता शेवटी आपल्याला स्वाध्यायाच्या खाली उपक्रम दिलेला आहे. प्राचीन काळात भारताचे कोणकोणत्या देशांशी व्यापार संबंध होते त्याची माहिती मिळवा. तर उत्तर पाहूया. प्राचीन काळी अरबी व्यापारी भारताबरोबर इंडिगो, साल्टपेट्री, साखर, वस्त्र आणि मसाल्यांसारख्या वस्तूंचा व्यापार करीत पर्शियन गल्फ आणि लाल समुद्रावरील समुद्री बंदरात त्यांचा व्यापार करीत असत. त्यानंतर हा माल युरोपमध्ये नेण्यात आला. मग पोर्तुगीजांनी भारताशी व्यापार करण्यास सुरुवात केली. भारताबरोबर व्यापार स्थापन करणारी ही पहिली युरोपियन सत्ता होती. लवकरच त्यानंतर डच, ब्रिटिश आणि फ्रेंच लोक आले. मध्ययुगीन काळात अरबी देश, चीन, जपान, अफगाणिस्तान, त्यावेळी काबूल, इराण, त्यावेळी पार्शिया आणि मध्य आणि मध्यपूर्व देशांमधील लोक भारताशी व्यापार करीत होते. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.